मी तुला दियाचा हो हा, तू फोड.
मी फोडायचं.
हं, फोड पटकन. लाव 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 लाव. पेटला का काय?
नाही.
टाक टाक टाक, हाताला फुटल, टाक. मस्त फुटली ना तर दुसरी होतं ना सदूच्या साक नांगत.
दिना दिना फटाक दिना मस्त लावून त्याच्यात टाकत बरोबर.
धर. थोडा हे उशी तरी टाक ना, इकडे तिकडे.
त्याला ना.
बोलता बी पुढे ना. धर दुसरी तिथं टाक त्याच्यावर.
काय रे, तुम्हाला समजा का नाही? अशा लगेच जवळ फटांगऱ्या फोडायला ना कोणा दणका लागला तर राग नको आण जाऊ नाही तर.
नाही तर नाही तर काय करशी?
थांबा ना, दाखवी तू काय करी तू ते. अरे तुम्हाला एकदा सांगलं तर समजा का नाही? अशी फटांगऱ्यांची काय हो नडनड काय करता हा?
दणका लागला त्याची.
सांगल्याचं ऐकत नाही.
लिचू लागलं होतं ते.
वाडखोबाच्या खिशानं मारी होता हा पैसा रात हा नोटा देता हा. रे देवा, किती विडेची पानं याच्या खिशानच रिहत. हा हा आदल हा कोढा कहा काय जण पाचशे रुपया हा. थांबा हा, आता तुमची मी काढी तू बरोबर. ए दुकानवाल्या, फटांगरे हा रे पाचवाल्या. हा ओढेच मोठ्या नाही घे आता तोडत तरी घेतो. हे भारी का हा.
आता पहिलेसारखी दिवाळीला मज्जाच नाही ना.
नाही.
पहिले तर नांगस ना तारपा नाचती तर काय ना टिपऱ्या नाचती तर काय, पण आता हळूहळू माणसं आपली संस्कृती होर विसरत चालली.
अरे नाही मन पहिल्यासारखे आता काहीच नाही राहिला.
हम्म.
गेला अखा दपला था.
एवढंच बॉम्ब आहे त्या फोडू, त्यातच आपली हॅपी दिवाळी करून टाकू.
आण काढ.
थांब हा, यांची मी हॅप्पी दिवाळी करीतो. ए
बैगन.
फुस काय रे देवा तू
फुस क्या
देवा फुसकाणला भुसला.
तू काय आम्हाला फिक्या फटाकड्या आणून बिहा उठस काढत भरत बॉम्ब.
हे ना
<laughs> अरे त्या मी निस्ता मस्करी करीत होतो. दिवाळी कशी सगळ्यांची रे ना, तर आपले सगळे मिळून फटांगऱ्या फोडू तर मानाव घे ना तुमच्यात.
घिया तर घेऊन तुला, पण आम्ही जसा सांगून तसा तुला करायला लागेल नर मनोज.
हा
चालेल ना, या पिशवी पिशवी घ्यायच्या होतं मी घेऊन लागेल का?
मनोज पहिले बारक्या फटाकड्या फोडायला सुरुवात करू का काय?
काय रे? हो चालेल दे
आण सदू
ये घ्या.
धर
दे अशा तर मी हातात फटाकड्या फोडून टाकेन.
असं रे.
हा
अरे हातात सा फोडी तुला भलतासा तू तर कापस.
अरे कापण ही अगरबत्ती फुकी तो
असं रे.
तावाने फुटला आता.
मागलीस ओढी पण आहे.
मनोज आता मोठ्या फोडू का काय?
मोठे ते बा- बारक्यात फोडू ना तर मग काय
नाही मोठ्या फोडू मनोज आता.
मी मोठ्या मंगा ठेवू.
हा मोठ्यात फोडू. अरे मोठ्यातच काय ती दम रे.
मोठे फोडाय माझीच फाटे तेशी. चालेल मोठे तर मोठे फोडू, पण मोठे फोडाय माझ्याकडे कायदे आहे तशी करू.
काय?
चला
फटांगऱ्या तर फोडल्या, चला आता बॉम्ब फोडू.
बॉम्ब.
हा बॉम्ब हे काय फटांग रे, बारीक पोरा पण फोडीत आपले आता बॉम्ब फोडू.
चला बॉम्ब फोडायची पण माझ्याकडे मस्त आयडिया आहे.
चला
चला बॉम्ब फोडायचे पहिले अगोदर सेफ्टी पाहिजे.
चला
ए मनोज आता हे फोडून पाहू ना.
काय रे? हा चला ना
चल चल आण देश धर धर धर.
दे बॉम्ब दे, मी लावेन ना का लगेच उघड जसा.
ही हांडा उडवायची कोणाची आयडिया होती? फार वेट फार महागात पडली. आता चला माझी आयडिया लावा आता.
Ding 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 bing bing dum dum bum ba dum bam bam ba dum Bom bom ba ba bam bam bom bam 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 bim ba bra ba bra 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 brim bran.
अरे फुटलाच नाही हा काय?
रागूच नाही बेस लागेल हवी. जा सदू फुकून ये.
हा जा बरं.
जा.
हा, थांब हा जाय.
जा.
रुको जरा, सबर करो.
अबे साले.
चला हा रॉकेट उडवू.
हा.
अरे पण बाटली नाही आहे ती.
अरे ते यापान ना घडीभर धरील मी लावीन दम.
हा धर सदू.
हा दे ना धरी तो.
धर हा.
ए सदूला रॉकेट आलात नेला.
अरे अरे अरे, कुठे गेला?
चल पळू.
ए, चल पण.